त्यात पाणी घेतलेलं आहे. हे आता पाणी उकळून घेऊ थोडं. खायचा सोडा घालत आहे मी एक चमचा. प्रत्येकाच्या घरात खायचा सोडा असतोच. मी इथं हँडवॉश टाकणार आहे एक चमचा आणि परत मिक्स करून घ्यायचं आहे. असं गरम करून घ्यायचं आहे, याला करून घ्यायचं नाही कारण आपण यात प्लॅस्टिकचे कंगवे धुणार आहोत. बंद करते मी. कंगवे टाकून घ्यायचे आहेत, जेवढे काय घाण कंगवे असतील ते एक एक करून मी सर्व कंगवे टाकून घेते. इथं झाकण झाकून ठेवत आहे. पाच ते दहा मिनटं असं झाकून झाकून घालून ठेवायचं याच्यावर आणि कंगवे ठेवून आता इथं झाकण घालते मी. बघू शकताय बऱ्यापैकी हे पाणी घाण झालेलं आहे. बघू शकताय पाण्याचा कलर पण बदललेला आहे. ब्रशमुळे घाण लगेच निघते. यातच काही लिक्विड किंवा सर्फ नाही आहे. या ब्रशने तिथे हे घाण काढते मी. बघू शकताय अशा प्रकारे आपला कंगवा एकदम स्वच्छ झाला आहे. बघू शकताय नव्यासारखा झालेला आहे एकदम चकचकीत. आणि पाण्याच्या साहाय्यानं स्वच्छपैकी हे कंगवे धुवून घेऊ. बघू शकता तुम्ही इथे पाणी घातलेलं आहे मी. बघू शकता एकदम क्लीन कंगवे निघलेले आहेत, अगदी नव्यासारखे एकदम करकरीत नवे आणल्यासारखे कंगवे स्वच्छ दिसत आहेत. बघू शकताय स्वच्छ निघाले. आता एका कॉटनच्या कपड्यावर हे कंगवे पसरून घेऊ आणि स्वच्छ पुसून घेऊ. स्वच्छ हे कंगवे पुसून घेते मी. तर अशी एक ट्रिक वापरून तुम्ही सुद्धा तुमच्या घरातले कंगवे क्लीन करू शकताय. बघू शकता हे सर्व कंगवे स्वच्छ झालेले आहेत. आता कसं वाटलं तुम्हाला आजचा हा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बघितल्याबद्दल धन्यवाद.